नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव आपली अंजली बहीण आल्यामुळे आता अर्णव खूप खुश असतो. मामा आणि आजी या अंजलीला अंजली जेव्हा गावी गेली होती तेव्हा काय काय घडलं हे सुद्धा सर्व सांगत असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चल बाबा अविनाश, आपल्याला कामे करावी लागतील, ह्यांना बहीण भावांना मारू दे गप्पा. त्यावेळेस दोघे तिथून जातात. मग आपल्या ताईला बोलतो की ताई, उद्या आपल्या आईचं श्राद्ध आहे. तेवढ्यात अंजली बोलते की त्यामुळेच मी लवकर आले दादा. आता दोघे इकडे आतमध्ये येतात. दुसरीकडे सुप्रिया आणि ईश्वरी घरात असतात. सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की अगं तुला नको फोन करून डिस्टर्ब करायला, तुझं काम चालू असेल त्यामुळे मी व नम्रता जाऊन आले. तर ईश्वरी बोलते की बरं झालं आई तू जाऊन आली, आता आपल्याला मुंबईला सारखं सारखं यावं नाही लागणार. कशी आहे गं ती, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. त्यानंतर आता सुप्रिया सांगते की अगं लग्न झालं आणि वर्षभरातच तिचा घटस्फोट झाला, परंतु अजिबात खचून न जाता तिने एवढ्या मोठ्या जिद्दीने साड्यांचा व्यवसाय सुरू केला. नवरा गेल्यानंतर जे काही दुःख असतं ते दुःख तिने पचवलं आणि ह्या वयामध्ये जोडीदार निवडताना थोडंसं भानावर राहायला हवं. त्यावेळेस ईश्वरी ही आपल्या आईला सांगते की आई तू मला असं का सांगतेस गं? त्यावर आता इकडे सुप्रिया बोलते की अगं मुली ह्या मुंबईमध्ये असतात परंतु जास्त विचार करत नाही त्या. तर ईश्वरी लगेच बोलते की आई तू असं काय बोलतेस? अगं आई तुझं आणि बाबांचा ग्रीन सिग्नल मिळाल्याशिवाय मी लगेच लग्नाला तयार होणार नाही. तुम्ही ज्या मुलाशी लग्न माझं लावून देताल त्याच मुलाशी मी लग्न करेल, असं ईश्वरी ही आपल्या आईबाबांना बोलते. त्यानंतर आता इकडे सुप्रिया बोलते की अगं बाळा नको टेन्शन घेऊ. तर आता इकडे ईश्वरी बोलते की आई मी किचनमधलं आटोपून घेते, उद्या मला अर्णव सरांच्या घरी जायचं आहे. सुप्रिया बोलते की उद्या काय आहे त्यांच्या घरी? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अगं उद्या त्यांच्या आईचं श्राद्ध आहे, त्यामुळे ये ना तू आई माझ्याबरोबर, असं पण ईश्वरी आपल्या आईला विचारते. तर सुप्रिया बोलते की नाही बाळा, थोडीशी कामं आहेत, तू आणि नम्रता जा तिकडे. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते आणि किचनकडे निघून जाते. त्यानंतर आता सुप्रिया थोडासा विचार करत असते. सुप्रिया मोबाईल आपल्या हातात घेते. सुप्रिया इकडे या ईश्वरीच्या बाबांना कॉल करते. तर ते बोलतात की बोल ना काय म्हण. त्यावर आता सुप्रिया बोलते की जेवले का तुम्ही? अहो मला तुम्हाला एक सांगायचं आहे. मी तर अगोदर ठरवलं होतं की तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं आणि ह्या सर्व गोष्टी सांगायच्या, परंतु तो आता सांगूनच टाकते. जयुताईने आपल्या ईश्वरीसाठी एक मुलगा बघितलाय आणि त्यांना ते स्थळ अगदी मनापासून आवडलंय, असं सुप्रिया ही या आपल्या ईश्वरीच्या बाबांना बोलते. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की अगं मुलगा आहे तरी कोण? तर सुप्रिया बोलते की अहो तो राकेश. त्यावेळेस आता ईश्वरीचे बाबा बोलतात की अगं तो राकेश आत्ता सकाळी आपल्या घरी येऊन गेलाय. तर सुप्रिया बोलते की आले असतील तिकडे ते, शेवटी मुलगा खूप चांगला आहे, लग्न म्हणजे आयुष्यभराचा प्रश्न आहे. मला वाटतं की राकेशला ईश्वरीला देऊन टाकावं, खूप चांगला मुलगा आहे, जोड पण खूप चांगला आहे, असं सुप्रिया ही ईश्वरीच्या बाबांना बोलते. मला तुम्हाला अजून एक सांगायचं, ईश्वरीच्या मनात राकेशविषयी खूप आदर आहे. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की बघूयात आपण, एवढी घाई नको करायला सुप्रिया. नम्रताच्या बाबतीमध्ये खूप वेगळं घडलं होतं, कोण कसा निघेल ते सांगता येत नाही, त्यामुळे थोडा विचार विनिमय करूनच निर्णय घ्यायला हवा. तेवढ्यात सुप्रिया लगेच बोलते की मला एक सांगा, तुम्ही इकडे येताल की नाही येताल, बरं तुम्हाला जमेल का इकडे यायला? त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की येईल मी बघतो. तर इकडे सुप्रिया बोलते की बरं ठेवते फोन मी, चला आता. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता या अर्णवच्या आईचं श्राद्ध असतं, घरामध्ये सर्व तयारी पूर्ण झालेली असते. राकेश आपला पूर्ण तयारीनिशी होऊन त्या श्राद्धाची जी पूजा असते त्यासाठी तयार होऊन बसलेला असतो. ब्राह्मण सर्व पूजा विधी करत असतात, पार पाडत असतात. आकाश जवळ उभा राहिलेला असतो. अंजली, आजी आणि मामा हे पाठीमागे खुर्चीवर बसलेले असतात आणि इकडे जे काही आपलं श्राद्धाची पूजा असते ती पूजा हा आपला अर्णव पार पाडत असतो. समोर ह्या अर्णवच्या आईचा फोटो ठेवलेला असतो. अर्णव मधून मधून पूजा करत असताना आपल्या आईकडे बघत असतो. त्याला आईच्या आठवणी खूप आठवत असतात. आपल्या आईने आपल्याला कशा प्रकारे जेवण भरवलं हे सुद्धा सर्व अर्णवला आठवतं. त्यानंतर इकडे छोटा अर्णव असतो तेव्हा छोटा अर्णव शाळेत जात असताना आई आपल्याला कशा प्रकारे टिफिन द्यायची आणि किती आपली काळजी घ्यायची हे सर्व पूजा करत असताना अर्णवला आठवत असतं. त्यानंतर अर्णव आता हात जोडून बसलेला असतो. इकडे आता मामा आणि अंजली, मामी हे सर्वजण तिथे जवळच असतात. पूजा पार पडत असताना तेवढ्यात आता मामीच्या डोक्यात विविध विचार सुरू असतात. तेवढ्यामध्ये आता मामी या मामांना सांगते की मी जरा बाहेरून येते. आता लगेच मामी इकडे फोनवर बोलण्यासाठी बाहेर आलेली असते आणि ईश्वरी आणि नम्रता येतात की काय ते पण बघत असते. आपण लहानपणी असताना आईला आपण कशा प्रकारे खूप आवाज द्यायचो हे सुद्धा अर्णवला आठवत असतं. तेवढ्यात आता इकडे ईश्वरी आणि नम्रता ज्या दोघी बहिणी असतात त्या एकमेकींचा हात धरून इकडे या अर्णवच्या घराबाहेर येतात. मामी तर बाहेरच टपून उभी राहिलेली असते. ईश्वरी लगेच मामीकडे बघत राहते, नम्रता सुद्धा. आता मामी खूप रागाने ईश्वरीकडे बघते. त्यानंतर आता मामीने आपल्याला घरी येऊन अर्णवपासून कसं दूर राहायचं सांगितलं हे सुद्धा सर्व या मामींना आठवत असतं. ईश्वरी आणि नम्रता ज्या असतात दोघीही मामींसमोर हात जोडतात आणि इकडे आता आतमध्ये जाणार असतात. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की तुला एवढं समजावून सांगितलं तरी तू इथे यायची कशी हिंमत केली गं? आज जर पाऊल टाकलास तर याद राख, असं पण ही मामी ईश्वरीला बोलते. तेव्हा ईश्वरी खूप रागाने मामीकडे बघते.
घरामध्ये अंजली आणि आजी ह्या बसलेल्या असतात. मामी पुन्हा या ईश्वरीला बोलतात की तुला एकदा मराठी सांगितलेलं समजत नाहीस का? तुला इथून जा बोलले ना मी, असं पण इकडे मामी पुन्हा ईश्वरीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आपली अंजली जी असते ती हळूच आता इकडे बाहेर येते. अंजली बाहेर लगेच ईश्वरीजवळ येते आणि ईश्वरीला बोलते की अगं नम्रता आणि ईश्वरी, तुम्ही अशा दरवाजात का थांबल्यात, चला ना आतमध्ये. तर आता ईश्वरी मामीकडे बघते आणि या अंजलीला बोलते की हो येतो आतमध्ये आम्ही. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघी इकडे आतमध्ये येतात. तर नम्रता आता या मामीकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये तर पूजा पार पडत असते. ही ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या साईडला सोफ्यावरती बसलेली असते. ती अर्णवच्या आईचा फोटो बघत असते. त्यावेळेस आता अर्णवला आई आपली कशा प्रकारे त्या मशीनवरती कपडे शिवायची आणि आपण बहीण भाऊ तिथे जवळ कशा प्रकारे खेळ खेळायचो हे सुद्धा सर्व आता अर्णवला आठवतं. ईश्वरीने आपल्या आईचं मशीन कशा प्रकारे सुरू केलं हे सुद्धा अर्णवला आठवतं आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी पाठीमागे बसलेली असते तरी पण अर्णव आता वळून ईश्वरीकडे बघतो आणि समोर आपल्या आईचा जो फोटो असतो त्या फोटोकडे सुद्धा बघत असतो. मी आता साईडला बसलेले असतात. मामी खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहतात. इकडे आजी आणि अंजली सुद्धा जवळच बसलेले असतात. तर अर्णव व ईश्वरी, नम्रता हे सर्वजण हात जोडून बसलेले असतात. तर आता मामी ह्या आपल्या ईश्वरीकडे बघत बोलतात की ही तर सुषमाची मुलगी आहे, हिला मी इथे येऊन द्यायलाच नको होतं, असं पण ही मामी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता गुरुजी ह्या अर्णवला जे काही नैवेद्याचं ताट असतं ते बाहेर एकदा घेऊन जाण्यासाठी सांगतात. अर्णव व आकाश दोघे बाहेर जातात. मध्ये आजी लगेच बोलतात की चिंटूचं हे शांत राहणं दरवर्षीचं आहे. इकडे अंजली बोलते की हो ना, आईच्या श्राद्धाच्या दिवशी तो काही बोलत नाही कोणाशी. आता ईश्वरीला सुद्धा थोडंसं वाईट वाटत असतं. घरामध्ये पुन्हा अर्णव येऊन हात जोडून बसतो. तेव्हा आता इकडे ब्राह्मण गुरुजी पण समोर असतात. ईश्वरी पण हात जोडून जवळ बसलेली असते. श्राद्धाची जी पूजा आहे ती पार पडलेली असते. आता सर्वजण उठून उभे राहतात आणि हात जोडून ह्या अर्णवच्या आईचं दर्शन घेतात. त्यानंतर इकडे इकडे ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलते की चल आपण अर्णव सरांना थोडंसं भेटून मग निघूया तिथून. आता ईश्वरी जी आहे ती अर्णव सरांच्या जवळ येऊन उभी राहते. अर्णव थोडासा टेन्शनमध्येच असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, आता ईश्वरी ही अर्णवला आई नसल्याचं जे काही दुःख असतं सर ते मी समजून शकते. असं म्हणतात की जाण्यासाठी दुःख विसरायला हवं, असं पण ईश्वरी ही आता ह्या अर्णवला बोलत असते. तुमच्या आईची जी आठवण आहे ती तुमच्या मनामध्ये नेहमी कायम असेल, तुम्ही असं प्लीज खचून जाऊ नका. तुमचे बाबा आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही अजून कधीच काही बोलले नाही तो, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा आता अर्णव बोलतो की मिस इंदोर शांत बस. तर ईश्वरी बोलते की सर, आपण दुःखात असताना आसपासचे लोक जे असतात तेच आपल्याला समजावून घेतात.
तुमचे बाबा नेमकं कुठे आहे? असं बोलल्यामुळे आता अर्णव खूप भडकतो आणि अर्णव या ईश्वरीला शटाप असं बोलतो. त्यानंतर आता सर्वजण अर्णवकडे बघत राहतात, कारण अर्णव खूपच भडकलेला असतो. अर्णवचा आवाजसुद्धा खूप मोठा वाढलेला असतो. अंजली आणि आजीसुद्धा अर्णवकडे बघतात. जवळ नम्रता पण उभी असते. त्यानंतर आता अर्णव खूप भडकतो, कारण अर्णवला लहानपणीच्या गोष्टी सर्व आठवत असतात. आपल्या बाबांनी आईला कशा प्रकारे धोका दिला होता, त्यामुळे आता अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव लगेच बोलतो की अगं मी लहानपणापासून काय काय सर्व आठवणी माझ्या मनात आहे, काय माहीत आहे हे तुला माहीत नाही आहे. त्यावेळेस ईश्वरी लगेच बोलते की सर, मी तुम्हाला जे काही हे विचारलं ते कुठल्याही हेतूने विचारलं नाही, एक चांगल्याच हेतूने विचारलं. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की जे काही विचारलं ते थोडंसं विचार करून विचारत जा. तर आजी बोलतात की अरे चिंटू, एवढं अचानक काय झालं? अंजलीसुद्धा आपल्या भावाकडे बघते. अर्णव लगेच बोलतो की तू कुणासमोर काय बोलणार हे कळतं का तुला? अगं मिस इंदोर, तुझी जी लाईफ आहे ना ती एकदम परफेक्ट आहे. आई, वडील, बहीण सर्व परफेक्ट फॅमिली आहे, मी बघितलेलं आहे, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. बोलून तू मला त्याची जाणीव करून देऊ नको, मला सर्व समजतं, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा मात्र नम्रताला धक्का बसतो. आजी आणि अंजली या ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतात. ज्यावेळेस रात्री वाईट स्वप्न पडतं आणि तेव्हा जवळ जर आई नसेल ना पाठ थोपडायला, तर काय दुःख असतं ते तुला नाही माहीत. त्यामुळे प्लीज तू काही बोलू नको. जेव्हा आई आपल्याला सोडून निघून जाते तेव्हा कसं वाटतं हे तू कधी समजू शकतेस का? असं पण अर्णव ईश्वरीला बोलत असतो आणि ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यामुळे प्लीज तू माझं खोटं सांत्वन करू नकोस, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. आता ईश्वरी बोलते की सर, तुम्ही काय बोलले की खोटं सांत्वन करू नकोस? मला आई वडील असल्याचं दुःख कळणार नाही सर, तुम्ही मला असं बोलले, असं पण ईश्वरी रडतच आता अर्णवला विचारत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी लगेच रडतच ह्या अर्णवच्या घरातून बाहेर पडते. दुसरीकडे आता जी नम्रता आहे ती ह्या आपल्या अर्णवला बोलते की सर, तुम्ही ईश्वरीला एवढे बोलले, ईश्वरी का इथून कोलमडून बाहेर निघून गेली याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? अहो, ईश्वरीला आई वडील नाही आहे, ईश्वरी अनाथ आहे, असं जेव्हा आता नम्रता ह्या आपल्या अर्णवला सांगते तेव्हा अर्णवला मात्र खूप मोठा धक्का बसतो. अर्णव लगेच जागच्या जागी खाली बसून घेतो. दुसरीकडे आता ही नम्रता घरी आलेली असते. ईश्वरी ही नम्रताला सांगते की मला अर्णव सरांचा खूप राग आलेला आहे, मी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात आता इकडे अर्णव या ईश्वरीची माफी मागण्यासाठी दरवाजात आलेला असतो. नम्रता ईश्वरीला बोलते की ते बघ अर्णव सर आलेत. आता ईश्वरी नम्रता दोघी अर्णवकडे बघतात. तर मित्रांनो, आता ईश्वरी ही अर्णवला माफ करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.